आता या ठिकाणी पहिल्यांदा मी सांगतो की आम्ही मतदान केलेलं आहे, देशहितासाठी मतदान केलेलं आहे. आणि मी आता सगळ्यांना असं आव्हान करतो की आपण प्रत्येकाने प्रत्येक पक्षाचे बूथ आपण बाहेर ठेवलेले आहेत, त्याच्यावरती आपण ती सगळ्यांची सोय केलेली आहे. कोणाचं नाव नाही आहे ते सगळ्या पद्धतीनं आपण त्यांना सहकार्य करतो आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून आयोगाची यंत्रणा असेल, पक्षांच्या यंत्रणा असेल, त्या सातत्यानं त्यांना आव्हान करतायत की तुम्ही सगळ्यांनी वोटिंगला या. बऱ्याच ठिकाणी ज्या वेळेला त्या ठिकाणी वोटिंग कमी झालं असं चित्र दिसलं तेव्हा आपण सगळ्यांनी पुन्हा पुन्हा आयोगाने सुद्धा आणि प्रत्येक पक्षाने सुद्धा जाहीर आव्हान केलं की तुम्ही मतदानाला बाहेर पडा, कारण आता देश सामर्थ्यशाली बनला आहे आणि आणखीन आम्हाला बनवायचं आहे. आणि हे सगळं बनवत असताना आपल्या मतदानाचा जो अधिकार आणि कर्तव्य हे दोन्ही आपल्याला बजवायलाच पाहिजे. जेव्हा आम्ही अधिकाराच्या भाषा करतो तेव्हा कर्तव्यासाठी पण लांब गेलं नाही पाहिजे. आणि म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येकानं मतदानाचा हा परमपवित्र डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला हा अधिकार हा बजावलाच पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन.
5 वर्षानंतर जे मतदान आलंय आणि प्रत्येक मतदात्यांना काय आव्हान द्याल?
बरोबर, हा प्रश्न तुमचा एकदम बरोबर आहे. 5 वर्षातून सगळ्या नागरिकांना ही एक अतिशय परमपवित्र अशी एक संधी येते. देशहितामध्ये आपलं स्वतःचं योगदान देण्याची एक संधी आपल्याला प्रत्येकाला त्याच्यामध्ये प्राप्त होत असते. आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा विनंती करतो की या ठिकाणी डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्याने एका वाक्यात सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्ही रक्ताचा एक थेंबही न सांडता एखादी क्रांती घडवायची असेल तर खऱ्या अर्थानं तो अधिकार आहे मतदानाचा. इतका परमपवित्र अधिकार जो टाटा बिर्लांसारख्या उद्योगपतींना दिला, तोच अधिकार, तेवढ्याच किमतीचा अधिकार तो एका झोपडीत राहणाऱ्या गरिबांसाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांनी दिला. अशा परमपवित्र अधिकाराचं या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे आणि देशहितासाठी हे मतदान गेलं पाहिजे आणि देशहितासाठीचं आपलं योगदानसुद्धा या निमित्तानं पूर्ण केलं पाहिजे. ही प्रत्येकाला आलेली परमपवित्र संधी आहे. पुन्हा तुम्हाला 5 वर्ष अशी संधी येणार नाही, म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये आपला आपला रोल केलाच पाहिजे आणि देशहितासाठी या ठिकाणी आलं पाहिजे आणि संध्याकाळी 5, 5:30च्या आतमध्ये आपलं मतदान पूर्ण करून खऱ्या अर्थानं आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.